पुढे एक मोठी बातमी आहे. बच्चू कडू यांचा अठ्ठावीस ऑक्टोबरला नागपूरमध्ये महाएल्गार मोर्चा आहे. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवरून बच्चू कडू हे आक्रमक झालेले आहेत. मोठ्या संख्येने ट्रॅक्टर आणि इतर वाहनं नागपूरच्या दिशेने जाणार.
येणारी दिवाळी तर मला असं वाटतं का त्यांना काळे झेंडे करूनच पुरी करेल अशी अवस्था आहे. हे सगळं नुकसान होत असताना सुलतानी जे संकट आहे राज्यकर्त्यांना अधिक निर्माण केलं. कुठल्या शेतीमालाला हमी भाव भेटणार
शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या. दिव्यांग व विधवा महिलांना सहा हजार रुपये मानधन द्या. शेतमालाला एम एस पी वर वीस टक्के अनुदान द्या. बच्चू कडूंच्या प्रमुख मागण्या आहेत. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या. दिव्यांग व विधवा महिलांना सहा हजार रुपये मानधन द्या. शेतमालाला एम एस पी वर वीस टक्के अनुदान द्या.
आणि ठरलं याला हात लावायचं नाही, लावत नाही कुणी, या भावाच्यावर घ्यायचं नाही, घेत नाही कुणी. आणि मग शेतकरी, अरे मी म्हणतो पोटापुरतं पिकवा वर्षभर, अरे मरू दे या भडव्यांना, अरे मग काय माती खाल का तुम्ही? हा, आम्ही फक्त आमच्या पोटापुरतं पिकवलं ना. एक वर्षभर महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, वाटेल तो वाण पिकवा, प्रत्येक भाजीपाला पिकवा, फक्त पोटापुरता पिकवा, अजिबात विकायचा नाही. तसं हे सरकार आणि हे व्यापारी ध्यानावर येणार नाही. अरे जो पिकवतो काळ्या आईच्या उदरात बी पेरतो, उगवेल का नाही माहित नाही, जुगार खेळतो रे जुगार, आणि त्याची तुम्ही हाल केले, त्या पिकाला भाव नाही. आणि ते इथून घेऊन पस्तीस रुपये ना तिकडे जाऊन त्याचे बाराशे रुपये करायचे. लाज वाट किडे पडून मरशाल रे भाडव्यांनो. म्हणून मी सांगतो माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला जर खरंच छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श असेल तर शेतकऱ्याला स्वामीनाथन आयोग मान्य करा. बरं, मग आपण सगळे शेतकरी किती? सत्तर टक्के. मग आपण एकत्र या ना. अरे आपण म्हणतो पंतप्रधान, आपण म्हणतो मुख्यमंत्री, बळीराजाचं सरकार आहे नाही ना, बळीराजाचं. अरे आज आमची माय माऊली दिवाळीला म्हणते भावाची इडापिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे. अरे कुठे तो बळीराजा? परंतु आता बळीचं नाही, वामनाचं राज्य आलंय. वामनाच्या वंशज बसलाय मुख्यमंत्री, खेदानी म्हणावं लागतंय. आणि मग बळीचा वंशज हा शेतकरी मेला रे, पार मेला.
सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार रुपये भाव मिळावा, ॲक्ट रद्द करावा या मागणीसाठी लातूर ते औरंगाबाद पायी दिंडी काढली आहे. या पायी दिंडीत आमदार पंकजा मुंडे पालवे आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस हे देखील सहभागी झाले होते. या दिंडीत शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकून त्या केंद्रीय नेतृत्वाकडे पोहोचवण्याचा पाशा पटेल यांचा प्रयत्न आहे.
जर सहा हजार रुपये प्रमाणे जर बघितलं तर दहाशे एक हजार चौऱ्याऐंशी कोटी रुपये हे जवळपास बीड जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना कमी मिळणार आहेत. याच्यामध्ये सगळ्यात मोठा पेरा अंबेजोगाई तालुक्यामध्ये आहे. अंबेजोगाई तालुक्यामध्ये पासष्ट टक्के पेरा सोयाबीनचा आहे. जर समजा सहा हजार आणि आता मिळणारा बावीसशे याच्यातली जर तफावत बघितली तर सातशे कोटी रुपये एकट्या अंबेजोगाई तालुक्यामध्ये कमी मिळणार आहेत. हा मतदारसंघ पंकजाताई पालवेचा आहे आणि म्हणून पंकजाताईंनी गेल्या तीन दिवसापासून या सोयाबीनच्या शेतकऱ्याची होणारी लूट स्वतः दिंडीमध्ये पायी चालवून हे शेतकऱ्याला सांगत आहेत. मला एका गोष्टीचा आनंद आहे की माझ्या पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष, माझ्या पक्षाचे युवा मोर्चाचे अध्यक्ष, माझ्या पक्षाचे सरचिटणीस, सगळा पक्ष सोयाबीनवाल्या शेतकऱ्याच्या पाठीशी थांबले. सोयाबीनवाल्याला यश मिळणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, ही सुरुवात आहे.
ज्या प्रकारे शेतकऱ्यांवर अन्याय होतोय, सोयाबीनला भाव मिळत नाही, कापसाला भाव मिळत नाही, शेतकरी कर्जबाजारी झालाय, सरकारची कुठली मदत नाही, शेतकरी आत्महत्या करतोय, सरकार त्याच्याकडे पाहायला तयार नाही. आणि म्हणून शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, याकरता पाशा पटेल यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी ही शेतकरी दिंडी निघालेली आहे. आणि या शेतकरी दिंडीच्या माध्यमातून संपूर्ण मराठवाड्यामध्ये जागर, शेतकऱ्यांमध्ये जागर तयार करण्यात येणार आहे. आणि एक लाख शेतकऱ्यांच्या सह्यांचं निवेदन हे माननीय राजनाथ सिंगजी यांच्या हस्ते माननीय पंतप्रधानांना देण्यात येईल आणि त्यांना सांगण्यात येईल की जर शेतकऱ्यांच्या पाठीशी तुम्ही उभे राहिले नाही तर शेतकरी हा तुमच्या विरोधात उभा राहायला तयार आहे.
मुख्यमंत्र्यांच्या नागपूरमध्ये भव्य मोर्चा निघणार आहे. आज शेकडो ट्रॅक्टरसह शेतकरी नागपूरकडे रवाना होणार आहेत. कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकरी नागपूरमध्ये धडकणार आहेत. निर्णय घेतल्याशिवाय माघारी परतणार नाही. मुक्काम करण्याची मान मानसिकता घेऊन नागपूर शेतकरी नागपूरमध्ये धडकणार असं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे.
अठ्ठावीस तारखेला तुमचा जो आहे तो मोर्चा नागपुरात होणार आहे. भव्य अशी तयारी मोर्चाची झालेली आहे. शेकडो कार्यकर्ते ट्रॅक्टर घेऊन तुमच्या कुरळपूर निवासस्थानी येत आहे. काय नेमकी तयारी असणार आहे?
हजार ट्रॅक्टर आमचे राहील अमरावती जिल्ह्यातले आणि हे सगळे ट्रॅक्टर घेऊन उद्या संध्याकाळपर्यंत म्हणजे आमचे वर्धेला मुक्काम राहील. पहिला वर्धेला मुक्काम राहील, नंतर नागपूरकडे आम्ही सकाळी कूच करू. एकंदरीत एकशे एक्कावन्न सभा आमच्या झाल्या. काल समारोपीय सभा झाली. महाराष्ट्रभर सगळ्या मेंढपाळ बांधव असेल, दिव्यांग असेल, तुमचे मच्छीमार असेल, शेतमजूर असेल, शेतकऱ्यांनी प्रचंड प्रतिसाद दिलेला. स्वतः वर्गणी करून आणि स्वतः डब्बे म्हणजे इव्हन स्वयंपाकाची सगळ्या म्हणजे साहित्यासह आता शेतकरी उतरणार आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे का आता जे काही आंदोलन होईल ते आरपार झालं पाहिजे, निर्णय घेतल्याशिवाय आपण होतो नाही. पंधरा दिवस आहे काय आणि किती काही दिवस आंदोलन करायची वेळ पडली तर आम्ही करण्याची तयारी आहे. या मानसिकता शेतकरी शेतमजूर आहे आणि त्या ताकदीनं ते होईल.
लोकांचा जसा प्रतिसाद राहील तसं आंदोलन हे उग्र केलं जाईल अशा प्रतिक्रिया जी बच्चू कडू यांनी दिली आहे. त्यामुळे आता बच्चू कडूंचा हा मोर्चा, ट्रॅक्टर मोर्चा नेमका कोणत्या दिशेने जातो हे पाहणं खऱ्या अर्थानं औत्सुक्याचं होणार आहे.
डमरू वाजवले त्या डुमडाम डुमडाम, चला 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 आणला गावातून फिरून. आता भुजबळ साहेबांना असं म्हटलं, आता जरांगे पाटलाला असं म्हटलं, आता यांना असं म्हटलं, यांना तसं म्हटलं, यांना असं म्हटलं, लावा लावा लावूया. तुम्ही म्हणाल का आमच्याच पार्टीच्या विरोधात धुंडाले आला का? हे झेंडा मरताना चिटकून गेलो धुंडाले होऊन जातो सोबत. जे माय नऊ महिने पोटात बाळ ठेवतं तिच्याबद्दल तुम्हाला बेकार वाटत नाही, पण नेता मेला तर श्रद्धांजलीचे पोस्टर गावागावात लागते. साडेसहा लाख शेतकरी मेला, एकाने साल्यानं श्रद्धांजली अर्पण केली नाही. तुमच्यासाठी एकही नेता बोलला नाही. तो दिल्लीतला माणूस मरतो पण गावातल्या लोकांना दुःख वाटतं. ही आमची काय बोला तुम्हाला मनात तर शिव्या आल्या होत्या. एका जेथपर्यंत माझा शेतकरी येणार नाही तोपर्यंत आमच्या घरात आनंद येऊ शकणार नाही. हम आम्ही कठोर बोलतोय, शिव्या देऊ, आम्ही स्वतः बदलाम हो, लेकिन अब पीछे नहीं, आगे जाने वाले हैं, डरेंगे नहीं, मारने वाले, मार कर पीछे वाले। आम्ही त्या विचारानं समोर जावं लागणार आहे. सात दिवसाचं अन्नत्याग आंदोलन झालं, सात दिवस पायी फिरलोय, त्याच्यावर तीन दिवस उपोषणाला बसलो रायगडाच्या पायथ्याशी, छत्रपती शिवरायांच्या राजधानी जे काही आमची सगळ्यांची राजधानी होती त्या ठिकाणी तीन दिवस उपाशी बसलोय. तिथून मुख्यमंत्र्यांना फोन केला आणि कर्जमाफीबद्दल बोलू नका असं सांगितलं. म्हटलं आम्ही सोडणार नाही, तुम्ही प्राण भक्ताय. मला प्रभू रामचंद्राने सांगितलं प्राण जाय लेकिन वचन ना जाय. त्या राम भक्ताची खऱ्या अर्थानं तुम्ही भक्त असाल तर सीता मायेला सुद्धा अग्निपरीक्षा द्यायला लावली. एवढं प्रजेवर प्रेम होतं रामाचं. तुम्ही अवलाद आहे साली करंटी रावणाची.
ऑक्टोबरला नागपुरामध्ये भव्य मोर्चा काढणार आहे आणि या मोर्चापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बच्चू कडूंना बैठकीचं निमंत्रण दिल्याची माहिती बावनकुळेंनी दिली आहे. अठ्ठावीस ऑक्टोबरलाच नागपूरमध्ये मुख्यमंत्री फडणवीस, बच्चू कडू आणि बावनकुळे यांच्यामध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे.
आणि जानकर साहेबांशी आणि इतर आमचे जे नेते आहेत त्यांच्यासोबत आमचं बोलणं झालं. आता नेमकं उद्या कार्यकर्त्याच्या बैठक आमची वर्धेला आहे चार ते पाच वाजता, आणि पाच वाजता त्या बैठकीमध्ये आपण जायचं नाही जायचं हा निर्णय आम्ही घेऊ.
मी माननीय बच्चू कडू आणि राजू शेट्टी, महादेव जानकरजी, अनिल लवटे यांच्याशी बोललो. त्यांना विनंती केली की अठ्ठावीस तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदय याची एक बैठक घेतात आहे, तर आपण थोडा उच्चस्तरीय बैठक होत आहे मुख्यमंत्री महोदयांकडे, त्यामुळं थोडा आंदोलनाबद्दल विचार करावा. शेवटी आंदोलन करण्याचा त्याचा निर्णय, पण एक शासनाकडनं एक बैठक आयोजित होते आहे, तर अठ्ठावीस तारखेला बैठकीत जो काही निर्णय होईल त्यावर मला वाटतं आंदोलनाची पुढची भूमिका ठरेल.
आता ई सकाळ डॉट कॉम.